हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला, आज आहे आपला रानातला दुसरा दिवस. दुसरा दिवस हा, आज आपल्या रानातला दुसरा दिवस आहे. तर चला, चाललंय गहू काढायचं माझं आज एकटीचंच. हा, डोक्याला बांधलं, लय ऊन आहे, लय ऊन असल्यामुळं डोक्याला बांधून चाललंय काम. हे बघा, रान मागं दिसत असेल ना तुम्हाला. बसले आता साडेबारा वाजल्यात बरं का. जरा उशिराच चालू केला. गहू पण चांगलं केल्यात, आता दाबू दाबू ठेवल्यात, असं दाबून ठेवल्यात मस्त. चांगले ओंब्या जमा केल्यात बघा, ओंब्या, हा गव्हाच्या ओंब्या चांगल्या हे केल्यात. आता आहे ना सगळं रान हे तर फिरली बरं का. आता थोडंसं तिकडचं एक पट्टा राहिलाय. पोरं तर एक तर गेलं कामाला, ऋषी गेलेला आहे कामाला आपला, आणि नाही रोहन गेलाय कामाला आणि ऋषी आहे घरी. ऋषीची रात्रपाळी आहे. ऊन लय झालंय आता, तर ते ऊन लय झालंय त्याच्यामुळं आपलं बसली उन्हाला जरा, म्हणलं पाणी प्यायसाठी बसली होती बरं का. <laughs> तर मग म्हणलं चला व्हिडिओ बनवावं. तर ह्या का असं बांधलंय, कसं असं बांधावं लागतंय. हम्म. आता कोणच नाही, एकटीच आहे फक्त मी. आता ऋषीला बघू म्हणलंय, स्वयंपाक करून आलेली आहे बरं का. आता जेवायला बघू, इथं जेवते का घरी जाते हे नाही माहिती मला, कारण लय ऊन झालंय. लय ऊन झाल्यावर जेवल्याच्या नंतर कामच होत नाही. मग एक दोन तास असा आराम करायचं, नंतर संध्याकाळच्याला परत अजून एकदा फिरायचं रानामध्ये, होईल तेवढं होईल, आहे का नाही. तर चला, ह्या का असं मस्तपैकी चाललेलं आहे आपलं काम. तुमचं काय चाललंय? मी तर काय झाडाखाली बसली आहे, लिंबाचं झाड आहे हो का, आहे का, लिंबाच्या झाडाखाली बसलेली आहे मस्तपैकी आणि चाललंय. आला बघा ऋषी सुद्धा पाणी घेऊन आलाय, आलाय ऋषी. हा इकडं ये, जेवाय नाही आणलं बरं का त्याने, पाणी पाणी घेऊन आलाय. मी आणलं होतं हो का पाणी, पण लय गरम झालंय. एक बाटली आणलेली आहे हो का पाण्याची, हो का, आपण लय गरम झालं हे पाणी. रोहनचा फोन आलाय, ऋषी बोलतोय. चला, ऋषीकडेच आहे रोहनचा फोन. तर त्याने फोन केलाय, काय माहिती काय केलाय त्याला माहिती, पण व्हिडिओ चालू आहे, बघतोय सुद्धा. आला. आज मी एकटीच लागली. त्याला काय म्हणलं माहिती का, रोहनला ऋषीला म्हणलं नको बाबा तुला संध्याकाळी जायचंय कामाला, आणि तुला कामाला जायचंय म्हणलं तुला आराम पण पाहिजे. तर त्याच्यामुळं म्हणलं तू तर कर आराम, घरात थोडंसं झाडून जुडून काढायचं राहिलं होतं, बाकी सगळंच करून आलती बरं का मी. स्वयंपाक पण झालता, भांडं कुंडं पण सगळं झालतं. त्याला म्हणलं मी जाते रानात आणि तू एक काम कर आता, तू आराम कर. तर तो आता आलेला आहे पाणी घेऊन. हां ऋषी दिसतोय का तुम्हाला? नसन दिसत, दिसतोय नसन दिसत. बघा आपण एवढं केलंय बघा, असं दाबू दाबू की हे केलंय. आजचा दुसरा दिवस आहे, बघू संध्याकाळपर्यंत किती होईल, दाखवाल तुम्हाला परत. आलाय ऋषी, दिसतोय का? चाललं यायला लागलाय बरं का, काय माहिती दिसत असेल तर. चला आता मस्तपैकी हवा आत्ता सुटली बघा, हवा जरा अशी बसली मी आता इथं, तर आत्ताशी हवा सुटली. दिसतोय का? नाही अजून. चला आता कोणाचं काय चाललंय, पण माझं तर आता हेच कामं चालू आहेत बघा. आणि हे असं खुसपाटे नाही एवढं टोचतंय ना, लय टोचतं मरणाचं, ह्या का असंच राहावं लागतं. आता गेले गेले मस्त संध्याकाळचं गरम पाण्याने आंघोळ केले ना तेव्हा बरं वाटतं जरा. तेव्हा का ऋषी पडून यायला लागलाय बाया. दिसला दिसला का? आला. काय काय तेरे मम्मा ने बताई थी, अपने आप ही आया तू.
हाँ, अपने आप क्या
पाणीच खरंच पाणीच मागवायचं होतं, कारण हे पाणी लय गरम झालं रे. केला का आराम झाला का तुझा चांगला?
चाल रोटी खाना है। हाँ चल रोटी खाना
अरे इकडे आणायचं ना जेवण माझं.
ना ले चल तू।
हाय कर दे.
हाय
<laughs> अरे बाबा इकडेच आण जेवण, नको परत घरी गेल्यावर यायला येत नाही मला मग.
चल तू रोटी खा। बतेरा हो गया आज के दिन तो तेरे एकली पे।
नाही नको नको. तीन तसळे तीन तीन तसळे टाकल्यात ह्या का हे असे, हे तीन पट्ट्या, हे तीन पाट्या भरून भरून टाकल्यात ह्या का ह्या, हे तीन पाट्या आहेत बघा ह्या. तर अजून संध्याकाळपर्यंत एक दोन पाट्या होतील ना काहीतरी, दहा पाच सहा सात आठ दहा किलो तर कुठं नाही गेले. हां रोजचं तर घरीच आहे की. तर एखाद दिवशी असं आता कवर राहतंय. आता हे जवळ आता हे नांगरलं, आता त्यांनी जे हे रान असं नांगरलं, मग नांगरल्याच्या नंतर काहीच राहत नाही ना आपल्याला. जवळ नाहीत नांगरत हे तर तवर आपलं घ्यायचं क करून, आहे का नाही? होईल तेवढं होईल. आता काल कमीत कमी म्हणलं तर तेरा चौदा पंधरा किलोच्या आसपास झालंय. आज कमीत कमी दहा किलो तरी जावा घरी, आहे का नाही? तेवढंच पोरांना माझ्याकडनं काहीतरी सहारा आधारच लागतोय ना घरात आपल्याला, लागतंच की खायला. हां हो इकडे तिकडं मोकारी करण्यापेक्षा बरं आहे की, का नाही?
घरा चाल।
पड़ती मैं पानी भी लेकर आना
अरे बाबा तू पाणी का नाही आणलं रिशू? तुला एकच काम तेवढंच होतं की रे सकाळपासून, तू पाणी पण नाही केलं.
फिर घर भी तो कोई होना चाहिए ना.
घरात बंद कर कर कोय ना एवढे ताळा साखळ ताळा साखळ कर कर जला जाता. हम्म. तर चला रानातला व्हिडिओ कसा वाटतोय ते पण सांगा बरं का. छानपैकी आपला. आज तर एकटीच आहे मी, आता ऋषी पण जाईल, त्याला पण जायचं आहे घरी, संध्याकाळी त्याची ड्युटी आहे. तर तीन चार वाजता जेवढं होईल तेवढं होईल म्हणलं करावं. हे उघडू का काढू का? हे काढलं की मग हा का काढलं बघा, आहे का डोक्याला आहे ना, नाहीतर लय ऊन लागतं.
ले पानी.
असं डोक्याला बांधलं ना म्हणजे बरं वाटतं.
अरे बोतल मेरे पे देते मैं घर पे दे दूंगा.
ये
लाइट ना आ रही ना.
अरे देवा, लाईट सकाळपासून नाही ना.
हम्म.
हा आता हे गव्हाची काटणी कटाई चालू झाली आहे ना, त्याच्यामुळे ना लाईटच काय राहीना, येईनातच लाईटी. आता सकाळी ते लाईटी माहिती आहे का, सकाळी नऊ वाजता जाती आणि संध्याकाळी पाच वाजताच येते लाईट. संध्याकाळी पाचलाच येते लाईट.
रोटी लेकर आऊँ तेरी मैं यार.
हा घेऊन ये जेवायला, चल जेवायला. आणि एक दोन भाकरी, दोन भाकरी म्हणजे दोन रोट्या.
हम्म.
भाकरी तर कुठल्या केल्या तर रोट्याच आण, दोनच आण रोट्या.
भाकरी तेरे ते ना बनती मेरे तकड़ा बनाएगी.
दोन रोट्या घेऊन ये आणि एक लोणच्याची फोड आण.
हम्म.
अजून तर काय आणणार आहेस बाबा? चटणी घेऊन ये, जवसाची आणली तर पण जवसाची चटणी आणशील का?
वो सब्जी
हा ती सब्जी पण आहे, पण जवसाची चटणी घेऊन ये की जरा.
हाँ
कालवली का तू? नाही जेवला?
ना मैं
मग ये इकडे जेवू आपण दोघं. तू जेवण करून जा मग. आ का नाही?
आता ना तू कहूँ से.
अरे तुला सांगते काय मी की तू आहे ना येऊन इथं जेवण करून जा ना.
हाँ
मला आताच नको बोलू, मला अजून लय काम आहेत.
फिर क्या बजे आओगे? मैंने ड्यूटी भी जाना है.
संध्याकाळी पाच वाजता जायचं आहे ना ड्युटीला.
पाँच बजे ना जाना, जल्दी जाना है आज.
जल्दी क्यों
थोड़ा काम भी तो है
कड?
बाजार में सापड़ा.
हाँ हाँ जल्दी कर. आता रोटी खाकर जब लाग जाएंगी मैं, जा लिया इतना थोड़ा एखाद तसडावर कर दूंगी, एखादा गमेला अजून होईल माझ्याच्याने, आहे का नाही? चला आता पाणी पिऊन लागते. हाय राम राम जी. चला आली रानातून आली, मस्तपैकी आंघोळ केली. हा छानपैकी आंघोळ केली. आणि आहे ना आपण किती आणले आज दाखवते तुम्हाला. हे बघा, हे घेऊन आले आज मी, हे आणलंय बघा. आणि कालचं आपलं ते कालचं हे आणि आजचं हे. तर झालं का नाही दुसऱ्या दिवसात दोन दिवसाचं एवढं केलं.
हे बघा, हे आज आणले आपण. हे गटुडं आज आणलं मी आणि हे कालचं आहे बघा. तर चला एवढं झालेलं आहे आणि आता छानपैकी मस्तपैकी आता हे पण उघडून ह्याच्यात टाकणार आहे आणि उद्या परत जायचं हे घेऊन चादर. आंघोळ वगैरे झाली, आंघोळ करून मस्तपैकी आपलं युनिफॉर्म युनिफॉर्म म्हणजे रानातले कपडे हे बघा छानपैकी धुवून सुकायला टाकली. उद्या परत ह्योच ड्रेस चढवायचा आणि रानात दिसेल तुम्हाला मी. हां, आता हे चला जेवण चाललं, आता जेवण करते मी, कारण कारण आता लागली भूक. आंघोळ केल्यावर जरा बरं वाटलं, कारण लय अंग सगळं काळच, आता काळच होणार. आता तोंड म्हणजे पूर्णपणे रानात म्हणलं की काळच, पण आहे ना लय महत्त्वाचं आहे. पाच सहा महिने निघतील आपले गावामध्ये, पाच सहा महिने निघतील गावात. काम सगळं आवरलंय बघा आपल्या, बघा काम मी सगळं करून गेली, ते काम कोणचंच ठेवलेलं नाही आहे कुठूनच. भांडी पण ह्या का आता सगळं ह्या का हे अगदी छानपैकी सगळं आवरलेलं आहे मी. हां, चला आता जेवण करते मस्तपैकी, ताट घेते इथून आणि या तुम्ही सुद्धा जेवायला. लय कंटाळा आलाय आता जेवायचा खरं तर आहे ना, कारण आता लय लय दिवसातून रानात अशी कामं केली ना, तरी पण मी चालत असते सर, तरी पण माझं चालूच असतं काम, रानातलं काम मी सोडत नसते, काय का असाना तिकडं माझं कामच चालू असतंय. ऋषी आहे इथं, ऋषीने काही कपडे घातलेले नाहीत, म्हणजे लाईट नाही आहे ना, हे बघा लाईट गेल्यामुळं त्याला जायचं रात्रपाळीला. बसू का रे मी इथं जेवायला? हां चला आता हे बघा मस्तपैकी दही घेतलेले, कारण आहे ना भाजी काहीच नाही आहे. आणि रानात ऋषीला म्हणलं होतं ना रानात जेवण घेऊन या, तर त्याला म्हणलं लय ऊन लागायला लागलंय, थोड्या वेळ मला अजून एक तास आहे ना, एक तासाने मी येते घरीच, म्हणलं घरीच जेवण करेल. तर आता टायमिंग काय माहिती नाही बरं का, तीन साडेतीनचा झालेला असेल. आणि आता मी जेवायला लागले, तर त्याला म्हणलं तू जेवण करून तू कर म्हणलं आराम, आणि म्हणलं मी घरी येऊन जेवल. तर हे बघा मस्तपैकी ह्या रोट्या आणि दही, दही घेतले आज. हे का दिसतंय का? नसन दिसत ना, जाऊ द्या. तर या सगळ्यांनी जेवायला दही आणि रोटी, छान छान.
तर त्याला म्हणलं तू जेवण कर आणि मी घरीच जेवते म्हणलं. हा तर हा जेवायच्या आधी सांगते तुम्हाला, आज आहे, आज काय आहे? काय आहे आज? आज आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती. हम्म. तर त्यांनी त्यांनी लय मोठं कार्य काहीतरी केलंय बरं का, केलेलं आहे. तर त्यांच्यासाठी आहे ना, हा संविधान ना रे, काय रे
संविधान.
संविधान, संविधान लिहिलेलं आहे आपल्यासाठी सगळ्यांसाठी त्यांनी. हा तर चला, हे बघा मला एवढं त्यांच्यातलं पण नाही, पण तरी पण आहे ना आपल्या मनापासून, आपल्या मनापासून डॉक आज चौदा तारीख आहे, चौदा एप्रिल आहे ना, चौदा एप्रिल.
हम्म.
तर आज आहे चौदा एप्रिल आणि आज आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती. त्याच्या निमित्ताने माझ्या आणि माझ्या परिवारच्या कडनं सगळ्यांकडनं तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हां चला, आणि ये जेवायला आता मस्तपैकी. लय भूक लागली, रानातून आल्यानं लय भूक लागते. कलर लय काळा झालाय ना, जाऊ द्या हो, राहू द्या, गहू होत्याल तेवढंच पाच सहा महिने निघतील आपलं. दही आणि रोटी छान लागते. आंबट नाही आहे दही, आंबट नाही, चांगलं आहे. तर या सगळ्यांनी जेवायला. व्हिडिओ काय लय मोठा करणार नाही मी. तर दोन दिवसाचाच तेवढं झाल्यात गहू. आता काय माहिती किती आहेत, जेव्हा आपण कुटायला लागेल ते जेव्हा काढेल ना गहू त्यातल्या, तेव्हा मी सांगेल तुम्हाला किती किलो केले मी. हां जवसाची चटणी बनव म्हणलं तर नाही बनवली रे,
ये
बनवायची होती ना. काहीतरी काम अशी बाहेरचे केले ना, जेवायला पण छान वाटतं, मस्त वाटतं. तर या सगळ्यांनी जेवायला भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये.
अजून माझ्याकडनं काय चुकलं असेल ना तर मला माफ करा. मला माहिती काय नाही, मी नाव बरोबर बोलले ना? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती है ना, हेच ना? डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर जयंती है ना, असंच आहे. हां, तरी पण काय चुकलं असेल तर सॉरी बरं का. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी खुश राहा. चला, व्हिडिओ आपले रोज येतील आता रानातले. बाय रिशू, बाय करते रे.
बाय.
बाय.